श्री शंकरलिंग माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन श्रद्धाभावाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. प्राचार्य वीरेश थडंगे आणि पर्यवेक्षक शिवानंद घोडके यांच्या हस्ते पूजन करून प्रशालेतर्फे बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी भावपूर्ण भाषणे सादर करत बाबासाहेबांच्या महान कार्याची माहिती सांगितली, तर काही विद्यार्थ्यांनी त्यांच्या जीवनावर आधारित भीमगीतांचे सामूहिक गायन करून उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमात उत्कृष्ट भाषण आणि गीतगायन करणाऱ्या विद्यार्थ्यांना लेखन साहित्य देऊन गौरवण्यात आले.